नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे. तर तो काय खास होणार आहे, तर आज आपण जे स्लीव्ज घेतो, म्हणजे जी स्लीव्ज उंची घेतो किंवा जी कॅप हाईट घेतो ती कशा पद्धतीने घ्यायची, म्हणजे स्लीव छातीच्या मापानुसार आपली कॅप हाईट ठरत असती, तर ती कॅप हाईट किती घ्यायची, किती चेस्टला किती कॅप हाईट घ्यायची हे आज सविस्तर आणि प्रोफेशनल पद्धतीनं आज आपण बघणार आहोत. खूप परफेक्ट पद्धतीनं आज आपण कॅप हाईट कशा पद्धतीने घ्यायचं हे बघणार आहोत. तर तुम्ही जर हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघितला, न स्किप करता जर व्यवस्थित तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळे पॉईंट जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं आणि बघितलं तर नक्कीच तुम्हाला कॅप हाईटच्या बाबतीत तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कितीही स्लीव्ज उंची असू दे, पण आपली जी कॅप हाईट असती ना ती चेस्टच्या मापानुसारच ठरत असती. तर आपण ती कॅप हाईट किती घ्यायची, कशा पद्धतीने घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण करूया सुरुवात. तर बघू शकता आता हे मी पूर्ण स्लीव्हचं हे आखून घेतलेलं आहे पूर्ण, आणि ह्याचं तुम्ही उंची बघू शकता मी किती घेतलेली आहे. तर आपण स्लीव्हची उंची घेतलेली आहे 6.5 इंच, आणि हा जो घेर आहे ना तो कशा पद्धतीने घ्यायचा हेही मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा घेर घेतलेला आहे 8 इंच रुंदी पूर्ण, आणि इथून मी 1.5 इंच मार्जिन घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही पूर्ण हे करून घ्या, म्हणजे असं पूर्ण आखून घ्या आणि ते ठरवा. मग आता चेस्टच्या मापानुसार आपण कशा पद्धतीनं कॅप हाईट घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हे बघू शकता चेस्ट आहे 28 आणि 29, तर कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे, 2.75 घ्यायची आहे. तर हे बघू शकता कॅप हाईट म्हणजे काय, तर कॅप हाईट म्हणजे हे बघू शकता तुम्ही, हे जे इथली जी उंची असते ना ह्याला म्हणायचं कॅप हाईट. बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होतो की कॅप हाईट किती कशा पद्धतीने घ्यायची आणि किती घ्यायची. तर हे पूर्ण चेस्टच्या मापानुसार आपली कॅप हाईट ठरत असती. तर ह्या भागाला, इथला जो भाग असतो ना ह्याला कॅप हाईट म्हणायची, आणि हे कोणत्याही ह्याच्यावर अवलंबून नसते, बाही उंचीवर अवलंबून नसते किंवा बाही घेरावर अवलंबून नसते, तर ही कॅप हाईट अवलंबून असते चेस्टच्या मापावरती. तर आता हे बघू शकता पूर्ण मी हा चार्ट तयार केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर चेस्ट आहे 28 29, तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.75 इंच. तर इथं मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. तर आता जर समजा 28 आणि 29 चेस्ट असेल तर आपल्याला कॅप हाईट ठेवायची आहे 2.75 म्हणजे 2.75 इंच आपल्याला कॅप हाईट ठेवायची. 2.75 म्हणजे किती येते तर 2.75 इंच म्हणजे इथं येते. तुम्ही बघू शकता 2.75 इंच, 3च्या आधी ज्या दोन रेषा असतात ना ते आहे 2.75 किंवा 2.75 इंच. तर 28 आणि 29 जर चेस्ट असेल तर इथलं माप येणार आपलं 2.75 म्हणजे 2.75 इंच. हे बघू शकता. तर इथली कॅप हाईट येणार आपली 2.75 इंच. आता 30 आणि 31 चेस्ट जर असेल तर 3 इंच कॅप हाईट येणार आपली. इथली जी उंची आहे ना कॅप हाईटची ती 3 इंच येणार. आणि तुम्ही बघू शकता 32 आणि 33 जर चेस्टचं माप असेल तर इथलं माप येणार आपलं 3 इंच, म्हणजे कॅप हाईट आपली येणार 3 इंच. आणि 34 आणि 35 असेल तर आपली कॅप हाईट येणार 3.25, म्हणजे हे बघू शकता 3.25 म्हणजे 3.25 इंच. 3च्या पुढं दोन रेषा असतात ना हे ते 3.25 इंच, म्हणजे आपल्याला इथून 3.25 इंचावरती मार्किंग करावं लागेल. आणि 36 आणि 37 जर असेल तर इथलं माप येणार आपलं 3.5 इंच, म्हणजे 36 चेस्ट आणि 37 चेस्ट जर असेल तर आपलं इथली कॅप हाईटचं माप येणार 3.5 इंच, म्हणजे 3, हे बघा 3.5 म्हणजे इथं तुम्ही बघू शकता 3 आणि हे अर्धा इंच जे आहे ना इथं म्हणजे 3.5 इंच आपलं कॅप हाईट येणार. इथलं अंतर जे आहे ना हे 3.5 इंच येणार. 38 आणि 39 जर असेल तर 38 आणि 39ला पण 3.5 इंच येते इथलं अंतर, कॅप हाईटची उंची 3.5 इंच येते. आणि 40 आणि 41 जर असेल तर इथलं अंतर आपलं येणार 3.75 म्हणजे 3.75 इंच. म्हणजे जसं चेस्टचं आपलं माप वाढत जातं तसं कॅप हाईटची उंची पण वाढत जाते. आता इथं 40 आणि 41ला 3.75 म्हणजे 3.75 इंच इथलं आपलं उंची कॅप हाईटची येणार. आणि 42 आणि 43 असेल तरी सुद्धा 3.75 इंच इथलं आपलं अंतर येत जाते. आणि 44ला पण 3.75 म्हणजे 3.75 इंच अंतर येत जाते. म्हणजे जसं तुमचं चेस्टचं माप वाढत जाते तसं तसं अर्धा अर्धा पाव पाव इंचानी कॅप हाईटचं अंतर आपलं वाढत जाते. तर इथून आपण पूर्ण उंची घेतलेली आहे, इथून आपण पूर्ण घेर टाकलेला आहे, इथून आपण कॅप हाईटचं माप टाकलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही हे पूर्ण 6 इंच दंडघेर आहे आणि 1.5 इंच आपण पुढं मार्जिन ठेवलेलं आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण हे करायचं. तर पूर्ण मी डिटेलमध्ये अनेकदा तुम्हाला समजावून सांगते. तर कॅप हाईटचं आपण अंतर किती ठेवायचं किंवा कॅप हाईट किती घ्यायची. 28 आणि 29 जर चेस्टचं माप असेल तर आपलं हे कॅप हाईटचं अंतर येणार 2.75 इंच, म्हणजे 2.75 आपलं कॅप हाईटचं अंतर येणार. 30 आणि 31 जर चेस्ट असेल तर 3 इंच, म्हणजे इथलं जे आहे ना 30 आणि 31ला 3 इंच कॅप हाईटची उंची येणार. 32 आणि 33 असेल तर इथलं 3 इंच येणार आणि 34 आणि 35 चेस्टचं माप असेल तर 3.25 इंच येणार. 36 आणि 37 असेल तर 3.5 इंच येणार. 38 आणि 39 असेल तर 3.5 इंच येणार. 40 आणि 42 असेल तर 3.75 इंच येणार. 42 आणि 43 असेल तर 3.75 येणार आणि 44 असेल तर 3.75. म्हणजे 40च्या पुढं चेस्टचं माप गेलं की आपल्या सगळ्या चेस्टसाठी, म्हणजे किती 48 असू दे, 45 असू दे, सगळ्या छातीच्या मापाला कॅप हाईट ही 3.75च येणार, म्हणजे 3.75 इंचच येणार. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही कॅप हाईटचं माप टाकू शकता. खूप सविस्तर आणि खूप चार्ट सहित मी हे माप सगळी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्या पद्धतीनं जर तुम्ही चार्ट बघून जर तुमच्या कॅप हाईटचं माप जर घेतलं तर कधीच तुम्हाला बाहीचं जे माप आहे ना, मेजरमेंट आहे ना, ते कधीच चुकणार नाही आणि परफेक्ट बाही नक्की बसेल. अगदी प्रोफेशनल पद्धतीनं आणि खूप सविस्तर आणि खूप सोप्या पद्धतीनं मी हे डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणजे चेस्टचं कमी माप असेल तर कॅप हाईटचं माप कमी येतं, चेस्टचं माप जास्त असेल तर कॅप हाईटचं माप जास्त येतं. म्हणजे जसं चेस्टचं माप वाढत जाईल तसं कॅप हाईटचं माप वाढत जातं. तर हा चार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्या आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पूर्ण तुमचे लिहून घ्या एका वहीमध्ये आणि ह्यानुसारच तुम्ही स्लीवचं माप टाका आणि कॅप हाईटचं माप टाका. आणि हा जो घेर असतो ना, हा प्रत्येकाचा दंडघेर वेगवेगळा येतो, म्हणजे कुणाचा 5.5 येईल, कुणाचा 6 येईल, कुणाचा 7 येईल, प्रत्येकाच्या मापानुसार तो बदलत जातो. तर मैत्रिणींनो, हे सविस्तर मी असं कॅप हाईट संदर्भात पूर्ण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही स्लीव्ज कटिंग कराल तर कुठंही खेचल्यासारखं स्लीव्ज होणार नाही, कुठंही झोळ येणार नाही किंवा अनकम्फर्टेबल फील होणार नाही, व्यवस्थित तुम्हाला ही स्लीव्ज बसेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खरंच युजफुल वाटला की नाही, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.